लंब कसा काढायचा याची माहिती कालच्या तासाला मिळवली. बघा, पुण्याचा उपयोग करून आणि कंपासचा उपयोग करून असा दोन प्रकारे या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे.
सर, हिंदीचा तास कधी घेणार?
घेऊया घेऊया. बघा, आता कालच्या तासिकेला आपण दिलेल्या रेषेवरील बिंदूतून लंब कसा काढायचा याची माहिती मिळवली. बघा, ही काय आहे, एक रेषाखंड काढलाय समजा मी, आहे की नाही. आता त्या दोन्ही बाजूला दोन बाणाशी टोकं केले म्हणजे कोणती आकृती तयार झाली? ही रेषा. कोणती?
रेषा.
हा,
रेषा.
Okay okay okay. बघा, आता ह्या रेषेवर बघा, या रेषेला आपण काहीतरी नाव देऊया. ओके, काय रेषा?
P Q.
हा, रेषा पी क्यू. आता
रेषा पी क्यू.
P Q.
आता बघा, या पी क्यू रेषेवर इथे एक बिंदू काढलाय आपण. ओके, त्या बिंदूचं त्या बिंदूचं नाव आहे काय?
Okay. S.
S, बरोबर आहे की नाही? हा, एस. इथे पी, क्यू आणि काढलेला जो काही बिंदू आहे तो आहे आपला
S. S.
S. Okay, आपल्याला काय करायचंय बघा, एस या बिंदूतून काय काढायचं आहे, एस या बिंदूतून लंब काढायचा आहे, है की नाही? हा, थोडस कंपासची साईज आपण छोटी करून घेऊया. हा बघा, पेन्सिलचं लोखंडी टोक जे काय आहे या कंपासचं लोखंडी टोक हे आपण एस बिंदूवर ठेवलंय, दिसतंय का?
हो. हो.
आणि पेन्सिलचं टोक आहे बघा दुसऱ्या दुसऱ्या बाजूला पेन्सिलचं टोक दिलेलं आहे आपल्याला.
हो. हो.
तर काय करायचंय आपल्याला, काय करायचंय बघा, या ठिकाणी दोन्ही बाजूंना इथे कंस टाकायचे. टाकला का?
हो.
हा, म्हणजे ठराविक अंतर घ्यायचं आहे आणि एक कंस टाकायचा आहे.
हो.
आता कंपासचं लोखंडी टोक तसंच ठेवलंय आपण, हा, आणि इकडे पण एक कंस टाकला, दिसतोय? टाकला का? आता पहिला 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 जो काही कंस आहे त्या कंसाच्या याच्यावर लोखंडी टोक ठेवलं, कंपास मधलं अंतर थोडंसं आपण वाढून घेतलं निम्म्यापेक्षा जास्त.
हो. हो. हो.
ओके, बघा हे एस बिंदूपर्यंत निम्म आहे, बरोबर आहे की नाही? हा, म्हणजे हे पूर्ण आहे बघा, बघा हे कंपास आपलं काय आहे, इथपर्यंत पूर्ण होत आहे की नाही. त्याचे लोखंडी टोक पहिलं बघा इथं ह्या बिंदूजवळ आहे आणि दुसरं इकडं ह्या बिंदूजवळ आहे. परंतु आपल्याला काय करायचंय आता, हे अंतर बघा एस बिंदूला निम्मा आहे आणि याच्यात निम्म्यापेक्षा काय केलं, कंपासचं लोखंडी टोकात आपण तिथं दोन बिंदूंमध्ये अंतर जे काय आहे ते निम्म्यापेक्षा जास्त ठेवलेलं आहे. हा, आता वरच्या बाजूला काय करायचं, एक कंस टाकायचा. बघा टाकला, इथे एक कंस टाकल्यानंतर कंपासचं टोक इकडे खालच्या बाजूला घेतला आणि इकडे पण एक कंस टाकला.
हो.
आता काय करायचं, हे जे कंपासचं टोक आहे हे आपल्याला इकडच्या बिंदूवर ठेवायचं. हा, कंपास पेन्सिलचं टोक फिरून घ्यायचं. पहिल्या कंसाला छेदणारा दुसरा कंस टाकायचा आणि त्याच्यानंतर परत दुसऱ्या कंसाला छेदणारा एक कंस काढायचा, बाजूला काढ. आणि हे काय करायचंय आपल्याला, पट्टीच्या सहाय्याने आपल्याला ह्या ज्या रेषा आहेत त्या काय करायच्या आहेत, जोडून घ्यायच्या आहेत. हे जे काही दोन नवीन कंस काढलेत आपण, हे कंस पट्टीच्या सहाय्याने जोडून घ्यायचे. दिसतंय का?
हो.
आता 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 बघा, सरळ बघा, सरळ बघा, पट्टीच्या सहाय्याने ह्या ठिकाणी आपण हे जोडून घेतले.
हो. हो.
आणि झाला लंबगोल.
त्याला म्हणायचं काय काढलं आपण आता, हा एस या बिंदूतून, एस या बिंदूतून आपण काय काढला, लंब काढला.
लंबगोल.
ओके,
काढला.
बघा एकंदर आपण या ठिकाणी अंदाजी बिंदू आणि अंदाजी नाव घेतले. समजा ह्या रेषेला आपण वरच्या वरच्या काय नाव देऊया, एन रेषा. कोणती रेषा,
एन.
एन. एन ही रेषा.
एन.
आता एन ही रेषा, हा एन ही रेषा एस या बिंदूमध्ये लंब आहे.
रेष.
एस या बिंदूमध्ये काय आहे ती?
लंब.
लंब. मग बघा, दिलेल्या रेषा दिलेल्या रेषाखंडाला दिलेल्या रेषाखंडाला रेषा एन ही कोणत्या बिंदूत लंब आहे?
लंब. लंब.
यस.
एस या बिंदूत लंब आहे. मग आपला कोन मापक जे असतं, या कोन मापकाच्या सहाय्याने आपल्याला काय करायचं आहे, या कोनाचं जे काही माप आहे, इथे जो कोन तयार झालाय हा किती अंशाचा असेल बाळांनो? एस बिंदू जवळ जो काही कोन तयार झाला हा किती अंशाचा असेल?
नव्वद अंश.
हा नव्वद अंश, बरोबर. मग कोन मापक घ्यायचंय आणि कोन मापकाने हा कोन मोजूया आपण. दिसतंय का? बरोबर नव्वद अंश आहे बघा, आहे का?
हो.
हा, म्हणजेच या ठिकाणी जेव्हा एखाद्या रेषेला किंवा रेषाखंडाला दुसरी रेषा लंब असते, याचा अर्थ त्या ठिकाणी त्या दोन्ही रेषांमध्ये होणारा जो कोन आहे तो काटकोनच असतो, त्याचं माप नव्वद अंश असतं.
हो.
समजतंय? या ठिकाणी आपण कोणती कृती पाहिली आज? दिलेल्या रेषेला त्या रेषेवरील बिंदूतून दुसरी लंब रेषा काढणे. समजलं? समजलं का?
हो.
ओके.
हो.